नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे हरभऱ्याच्या पानांची चमचमीत अशी सुकी भाजी. हिवाळ्यात अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या सीजनल भाज्या खायला आलेल्या असतात. तर ही हरभऱ्याच्या पानांची भाजी मी आमच्या शेतातून आणलेली आहे. तर ही भाजी तुम्हाला बाजारामध्ये देखील अगदी सहजपणे मिळू शकते. तर एकदा नक्की करून पहा. ही भाजी पहा, मी अशा प्रकारे अगदी कोवळी कोवळी याची देठे तोडून आणलेली आहेत. भाजी घरी आणल्यानंतर एकदा स्वच्छ धुवून घेतली आणि यातील पाणी पूर्णपणे नितळून घेतले आहे. या भाजीला थोडीशी आंबूस चव असते. तुम्हाला जर ती चव तशीच हवी असेल तर तुम्ही नाही धुवून घेतली तरी देखील चालेल, परंतु इथे मी ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता त्यासाठी एक वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये दहा बारा हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घालायचे आणि वीस पंचवीस लसूण पाकळ्या घालायच्या आणि अशा प्रकारे ओबडधोबड असे वाटून घ्यायचे. या वाटणामुळेच या भाजीला छान अशी चव येते. तर अशा प्रकारच्या ज्या शेतातून आणलेल्या भाज्या असतात त्याला खरी तर लसूण आणि हिरव्या मिरचीची छान अशी चव येते. तर आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन तीन चमचे तेल ओतले. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की यामध्ये हे मिक्सरमधून वाटून घेतलेले वाटण आहे ते घातले. आता मंद आचेवरच आपल्याला हे वाटण तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. तर या लसूण आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा आहे तो पूर्णपणे जाईपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचे आहे. अर्ध्या मिनिटातच मंद आचेवर ते चांगले परतले जाते आणि त्याचा कच्चेपणा दूर होतो आणि त्याचा छान असा सुवास देखील येऊ लागतो. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालावी आणि ती देखील तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आता लगेचच यामध्ये ही हरभऱ्याच्या पानांची भाजी घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि तेलामध्ये सुरुवातीला ही भाजी चांगली परतून घ्यायची. कलत्याने इथे मी व्यवस्थित असे हलवून घेते आहे. भाजी सुरुवातीला तुम्हाला जास्त वाटली तरी तेलात परतल्यानंतर ती अशा प्रकारे थोडीशी कमी झालेली तुम्हाला दिसेल. तर या भाजीला थोडेसा पाण्याचा हबका मारलेला आहे. तर साधारण पाव कप इतके पाणी मी यामध्ये घातले आणि पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित अशी हलवून घेतली. तर आता यामध्ये अर्धा वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि तो देखील या भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तर इथे कूट या भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स केला आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मिडियम ठेवलेली आहे. आता या कढईवर झाकण ठेवायचे आणि मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटे चांगले शिजवून घ्यायचे. पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि भाजी छान अशी शिजली गेलेली आहे. तर कलत्याने पुन्हा एकदा व्यवस्थित असे हलवून घ्यायचे. तर अशा प्रकारे चमचमीत अशी हरभऱ्याच्या ओल्या पानांची सुकी भाजी तयार झाली आहे. भाकरीसोबत खायला खूप छान लागते. या हिवाळ्यात एकदा नक्की करून पहा.